भारतीय संघाचा नेट रन रेट पाहून तुम्हीही थक्क व्हाल. तीन सामन्यानंतर कशी आहे गुणतालिका? तर आशिया कप दोन हजार पंचवीसची सुरुवात नऊ सप्टेंबर रोजी झाली असून आतापर्यंत एकूण तीन सामने खेळले गेले आहेत. या दरम्यान भारतीय संघाने ग्रुप एमध्ये युएई विरुद्ध एकतर्फी विजय मिळवून आपल्या आशियाची सुरुवात केली. तर ग्रुप बीमध्ये अफगाणिस्तान आणि बांगलादेशच्या संघानेही आपले पहिले सामने जिंकले आहेत. तर आता सर्वांचे लक्ष पॉईंट टेबलवर लागले आहे, कारण दोन्ही गटातून टॉप टूमध्ये राहणाऱ्या संघांना सुपर फोरमध्ये प्रवेश मिळणार आहे. तर सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखालील टीम इंडियाने आशिया कप दोन हजार पंचवीसमधील आपला पहिला सामना एकतर्फी नऊ विकेट्सने जिंकला. भारतीय गोलंदाजांनी आधी युएईच्या संघाला फक्त सत्तावन्न धावांवरती रोखलं आणि नंतरही लक्ष्य फक्त चार ओव्हर्स तीन चेंडूमध्ये पूर्ण केले. या मोठ्या विजयामुळे भारतीय संघाला दोन गुण मिळाले असून यांचा नेट रन रेट दहा पॉईंट चारशे त्र्याऐंशी इतका दमदार आहे. सध्या टीम इंडिया ग्रुप एमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे, तर युएईचा संघ चौथ्या क्रमांकावरती आहे, तर पाकिस्तानचा संघ दुसऱ्या आणि ओमानचा संघ तिसऱ्या क्रमांकावरती आहे. तर अफगाणिस्तानच्या संघाने आशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये आपला पहिला सामना हाँगकाँगला चौऱ्याण्णव धावांनी हरवून शानदार सुरुवात केली. त्यामुळे ते दोन गुणासह ग्रुप बीमध्ये पहिल्या क्रमांकावरती आहेत. तर अफगाणिस्तान नेट रन रेट चार पॉईंट सात इतका आहे, जो स्पर्धेत पुढे खूप महत्त्वाचा ठरेल. तर दुसरीकडे बांगलादेशनेही आपला पहिला सामना हाँगकाँगला सात विकेट्सने हरवून जिंकला. तर बांगलादेशला श्रीलंकेने हरवून श्रीलंका दुसऱ्या क्रमांकावरती पोहोचलेली आहे. तर सुरुवातीचे दोन सामने गमावल्यानंतर हाँगकाँगचा संघ ग्रुप बीमध्ये चौथ्या क्रमांकावरती आहे. तर थोडक्यात हाँगकाँगचा संघ स्पर्धेच्या बाहेर गेलेला आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, सुपर फोरमध्ये कोणते संघ जातील आणि आशिया कपवरती कोणता संघ आपला कब्जा करेल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.